च्या सुरुवातीला बातमी क्रिकेटच्या मैदानात आहे. I P L दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यामध्ये आरसीबी आणि पंजाब किंग्स जेतेपदासाठी भिडणार आहेत. दोन्ही संघांनी या हंगामामध्ये शानदार खेळी करत अंतिम फेरी गाठली आहे. आज आयपीएलला एक नवीन विजेता मिळणार आहे, कारण दोन्ही संघांनी आतापर्यंत एकदाही आयपीएलचे जेतेपद जिंकलेलं नाही. दोन्ही संघ गेल्या अठरा वर्षांपासून लीगमध्ये खेळतायत, परंतु जेतेपदानं त्यांना हुलकावणी दिली आहे. पंजाब किंग्स दुसऱ्यांदा आयपीएलच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचलाय, तर आरसीबी चौथ्यांदा आयपीएलच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचलेला आहे. अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियम फलंदाजीसाठी अनुकूल असण्याची अपेक्षा आहे. सामन्यादरम्यानही ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. किमान तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर अॅक्युवेदरच्या मते सायंकाळी पाऊस पडू शकतो आणि पावसामुळे टॉस सुद्धा लांबू शकतो. तर अंतिम सामन्यासाठी बीसीसीआयचे नेमके काय नियम आहेत याची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. सामन्यासाठी एकशे वीस मिनिटं अधिकची देण्यात आली आहेत. अधिकच्या एकशे वीस मिनिटांपर्यंत सामना सुरू झाल्यास एकही षटक कमी न करता वीस वीस षटकांचा सामना होतो. वीस मिनिटांनंतर सामना सुरू न झाल्यास षटकं कमी करण्यास सुरुवात होते. पाऊस थांबलाच नाही, सामना सुरू होऊ शकला नाही तर हा सामना दुसऱ्या दिवशी खेळवला जाईल. राखीव दिवशीही पावसानं सामन्यामध्ये न झाल्यास गुणतालिकेमध्ये अव्वल संघ विजय घोषित केला जातो. पंजाब किंग्स आणि आरसीबी पॉइंट्स टेबलमध्ये अनुक्रमे पहिल्या आणि दुसऱ्या स्थानावर आहेत. सामना झालाच नाही तर पंजाब किंग्स विजेता जाहीर होईल.